नमस्कार मित्रांनो, लोकप्रिय मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळी हिने आपल्या अभिनयाने प्रेक्षकांना आपलंसं केलं. ती अभिनेत्री असण्यासोबतच एक उद्योजिका देखील आहे. तिचा स्वतःचा दागिन्यांचा ब्रँड आहे. यासोबतच ती स्वतः डान्स क्लास देखील घेते. तिने तिचं कविताचं पुस्तकही प्रदर्शित केलंय. दोन वर्षापूर्वी तिने प्राजक्ता कुंज हे फार्म हाऊस विकत घेतलं होतं. या फार्म हाऊसवर ती महाराष्ट्राची हास्यजत्राच्या कलाकारांसोबत गेली होती. आता आणखी एक मराठी अभिनेत्री तिच्या फार्म हाऊसवर पोहोचली आहे. नुकत्याच एका मराठी अभिनेत्रीने प्राजक्ताच्या फार्म हाऊसला भेट दिलीये. ही अभिनेत्री आहे सायली देवधर. ही लग्नाची बेडी या मालिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री सायली देवधर तिच्या कुटुंबियांसोबत प्राजक्ता कुंजवर सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी गेली होती. या ठिकाणचे अनेक फोटो तिने शेअर केले आहे. हे फोटो शेअर करत तिने लिहिले, प्राजक्ता कुंजमध्ये मुक्काम झाला. सुंदर दृश्य, प्रशस्त विला, अप्रतिम जेवण आणि उत्तम सोय. धन्यवाद प्राजक्ता, लवकरच एकत्र प्लॅन करूया. यावर नेटकऱ्यांनीही कमेंट केल्या आहेत. प्राजक्ताने दोन हजार तेवीस मध्ये हे फार्म हाऊस विकत घेतलं होतं. या फार्म हाऊसमध्ये तीन रूम आहेत, किचन आहे, स्विमिंग पूल आणि गार्डन एरिया देखील आहे. या घरात राहायचं असेल तर एका रात्रीसाठी पंचवीस ते तीस हजार रुपये मोजावे लागतात. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री प्राजक्ता माळी आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.